Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. रिअल नंबर हा तुमचा लेसन घेऊन आलेले आहे आणि तुमचा practice set two point three आपण स्टार्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तुमच्या सर्डच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून प्लस तुम्हाला एक्स्ट्रा एक्झाम्पल्स पण रिवाईज करते आहे. ठीक आहे. सो आपण आता क्वेश्चन नंबर फोर पर्यंत क्लिअर केलेला आहे. So student, let see the question number five. पण त्याच्या अगोदर बरेच विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे, ते व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. So subscribe D S Digital School and press the bell icon, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. सो क्वेश्चन नंबर फाय आपण सुरू करतो. तुमचा practice set two point three चा compare the following pairs of surd. Question number five आपण सुरू करतो आहोत. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, खूप सिम्पल छान क्वेश्चन आहे. एक दोन क्वेश्चन समजल्यानंतर पुढचे तुम्ही क्वेश्चन आपोआप सोडवणार आहात. सो सेवन रूट टू दिलेला आहे आणि अजून एक दिलेला आहे तुमचं फाईव्ह रूट थ्री दिलेला आहे. या दोघांना आपल्याला कम्पेअर करायचं आहे. आता कम्पेअर करायच्या दोन्ही मेथड्स आहे, दोन्ही मेथड्स मी तुम्हाला समजावून सांगते आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या मेथडने तुम्ही कम्पेअर करू शकता. ठीक आहे, मी फर्स्ट मेथड तुम्हाला सांगते. समजा मग काय करणार आपण, पहिले ह्या दोघांचं जे आहे रॅडिकंट जो आहे तो रॅडिकंट सेम करणार आणि रॅडिकंट सेम केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय करणार, कोणता मोठा कोणता छोटा हे ठरवणार आहोत. आपल्याला कम्पेअर म्हणजे कुठला मोठा कुठला छोटा हे आपल्याला इथे हे करायचंय. मग आपण पहिला सर्ड घेऊया. आपण काय करूया, याचा एक तर स्क्वेअर करू शकतो. स्क्वेअर केल्यानंतर काय होणार आहे बघा, सेव्हनचा स्क्वेअर काय येणार तुमचा फोर्टी नाईन येणार आहे आणि स्क्वेअर केल्यानंतर हे हे कट होऊन जात असतं, सगळ्यांना माहिती आहे. So forty nine into two किती झाले तुमचे, नाईन टू जा एटीन, फोर टू जा एट प्लस वन नाईन, म्हणजे तुमचं इथे आलेलं आहे रूट नाईन्टी एट. याचं सिम्प्लिफिकेशन करून रूट काय आलं तुमचं नाईन्टी एट आलं आहे. ठीक आहे, तसंच आपण फाय रूट थ्रीचं करून करून घेऊया. याचा आपण काय करूया, स्क्वेअर करूया. स्क्वेअर केल्यानंतर फायचा स्क्वेअर तुमचा ट्वेंटी फाय येणार आहे आणि थ्रीचं हे कट होऊन जाईल, ट्वेंटी फाय इंटू थ्री होईल. So twenty five into three किती झाले, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सेव्हन्टी फाय. मग नाईन्टी एट आणि सेव्हन्टी फाय या नंबर्समध्ये तुम्हाला कम्पॅरिझन करायचं की कुठला मोठा कुठला छोटा. Obviously ninety eight is greater, मग नाईन्टी एट ग्रेटर आहे म्हणजे root ninety eight is greater than root seventy five. पण बेसिक ते आहे का नाही, नाईन्टी एट कशाचं आहे, काय सर्ड आहे त्याचा, seven root two is greater than which root, five root three, five root three. So this is the first method. या फर्स्ट मेथड आहे, ही पण मेथड खूप सिम्पल आहे, पण जी दुसरी मेथड सांगते ती अजून सिम्पल आहे याच्यापेक्षा. ठीक आहे, सेकंड मेथड पण सांगते मी तुम्हाला. तुम्हाला तुमच्या टीचर्सनी जी सांगितली याच्यापैकी कुठली तरी एकच मेथड सांगतील, त्या मेथडने तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे. आता परत आपण काय करूया, हे लिहून घेऊया. याचं आपल्याला काय करायचं आहे, कम्पॅरिझन करायचं आहे. मग आपण एक मेथड आहे सेव्हन, पहिले आपण सेव्हन रूट टूचं करून घेऊया.
याच्यासाठी काय करायचं असतं आपल्याला, हा रूट टू इथे घ्यायचा असतो आणि सेव्हनचा स्क्वेअरमध्ये न्यायचा असतो. सेव्हनचा स्क्वेअर किती आहे? सेव्हनचा स्क्वेअर आहे फोर्टी नाईन. हा, आणि फोर्टी नाईन टू जर केलं तर आपल्या इथे नाईन्टी एट, परत आपला रूट नाईन्टी एटच आलाय. म्हणजे आपण एक काय करू शकतो, एक तर ह्या दोघांचा स्क्वेअर करू शकतो किंवा सेव्हनचा स्क्वेअर घेऊन तो मध्ये घ्यायचा, हं, त्याला मध्ये न्यायचं असेल, एक नियम आहे मॅथमॅटिक्सचा, याला जर सर्डमध्ये न्यायचं असेल तर त्याचा आपल्याला स्क्वेअर करावा लागतो, त्याच्याशिवाय तुम्ही घरात येऊ शकत नाही स्क्वेअरच्या. हं, ते रॅडिकल जे साईन आहे त्याच्या आतमध्ये येऊ शकत नाही जोपर्यंत आपण याचा स्क्वेअर करत नाही. म्हणून आपण याचा स्क्वेअर केला, म्हणजे कुठल्याही संख्येला आपण मध्ये नेऊ शकतो, फक्त त्याचा वर्ग करून आपण काय करायचं आहे, मध्ये न्यायचं आहे. ठीक आहे, आपण फाय रूटच्या थ्री फाय रूट थ्रीच्या बाबतीतही तसं करूया. आता या फायला आपल्याला मध्ये न्यायचंय, घरामध्ये न्यायचंय, काय करावं लागेल, फायचा स्क्वेअर, फाय स्क्वेअर किती येईल तुमचा, ट्वेंटी फाय येणार आहे. सो इथे किती आलं तुमचं, रूट सेव्हन्टी फाय. आणि परत तेच नाईन्टी एट आणि सेव्हन्टी फायमध्ये ग्रेटर कोणता, ninety eight gre ninety eight is greater, that's why seven root two is greater than which five root three. Five root थ्रीपेक्षा तो काय आहे, मोठा आहे. सो तुम्हाला जी सोपी मेथड वाटेल, ही मेथड पण सोपी आहे, ही मेथड पण सोपी आहे, ही अजून जास्त सोपी आहे. ठीक आहे, तुम्हाला जी वाटेल त्या मेथडने तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे. सो अशा पद्धतीने कम्पेअर म्हणजे कुठला मोठा कुठला छोटा, हे जे तोंड असतं ह्या चिन्हाचं ज्याच्याकडे असतं ना तो मोठा असतो. ठीक आहे, म्हणजे याच्याकडे म्हणजे हा मोठा, हा काय झाला तुमचा छोटा. ठीक आहे, it is a greater and the next one is a smaller. Okay, let's see the next question. Student, next example तर खूपच सिंपल आहे. रूट टू फॉर्टी सेवन दिलेलं आहे आणि इथे काय दिलेलं आहे, दुसरं जे आहे रूट सेव्हन्टी फोर दिलेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला उल्लू बनवण्यासाठी ह्या फोर्टी सेव्हनचा फक्त सेव्हन्टी फोर केलेला आहे. आता याच्यामध्ये काहीही अवघड नाहीये, याचे रॅडिकंट तुम्ही डायरेक्टली कम्पेअर करायचे, कारण वेगळं काही त्याच्यामध्ये दिलेलं नाहीये. म्हणून आपण काय करूया, डायरेक्टली टू फॉर्टी सेव्हन आणि टू सेव्हन्टी फोर तुम्हाला फिफ्थ सिक्स स्टँडर्डला अशा पद्धतीने कम्पेअर असायची कुठली संख्या मोठी, बरेच विद्यार्थी कन मग फोर्टी सेव्हन मोठा की सेव्हन्टी फोर मोठा, therefore seventy four is greater. मग इथे डायरेक्टली आपण लिहू शकतो इथे, हां, आपल्याला वेगळी कुठलीही स्टेप इथे करण्याची गरज नाहीये. डायरेक्टली आपण लिहू शकतो two seventy four is greater than two forty seven. हां, याच्याकडे तोंड करायचं म्हणजे हा झाला मोठा. Okay, two seventy four is greater than two forty seven. Let's move to the next question. Next question बघूया. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, टू रूट सेव्हन दिलेलं आहे आणि अजून काय दिलंय तुमचं, रूट ट्वेंटी एट दिलेलं आहे. ठीक आहे, मग आपण पहिले टू रूट सेव्हनला त्याचा सॉल्व्ह करूया. मग आता रूट सेव्हन लिहून घेतला, या टू ला मला मध्ये न्यायचंय, मध्ये न्यायचं म्हणजे मी काय करणार, त्याचा स्क्वेअर, हा स्क्वेअर करणार. So square of two is equal to four, therefore seven four जा किती आले तुमचे, ट्वेंटी एट, ट्वेंटी एट आलेला आहे. आणि दुसरं तुम्हाला ऑलरेडी ट्वेंटी एट दिलेलं आहे, मग साधी गोष्ट आहे, हा रूट ट्वेंटी एट आणि हा पण आला तुमचा काय, रूट ट्वेंटी एट, दोघं पण काय झाले तुमचे same. So both surds are equal, हे दोघं काय आहे, सेम सेम आहे. मग तुम्ही लास्टला लिहू शकतो two root seven is equal to root twenty eight हे दोघं काय आहे तुमचे? सेम आहे, सारखे सारखे आलेले आहे, म्हणजे ग्रेटर, स्मॉलर किंवा इक्वल येऊ शकतं, हे तुमच्या लक्षात येईल. ओके, त्यानंतर फोर्थ क्वेश्चन आपण बघणार आहोत. फोर्थ क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे? फाईव्ह रूट फाईव्ह हां आणि अजून काय दिलं आहे रे? सेवन रूट टू दिलेलं आहे, सेवन रूट टू. ठीक आहे, चला सॉल्व्ह करूया. फाईव्ह रूट फाईव्हचं आपण करून घेऊया. सो आपल्याला काय करायचं आहे? रूट फाय आपण लिहून घेतलं, या फायला आपल्याला मध्ये टाकायचं आहे. मध्ये टाकायचं तर कंडिशन काय आहे? याचं स्क्वेअर करायचं. So root square of five is equal to twenty five and two twenty five five जा किती आले तुमचे? वन ट्वेंटी फाय आलेले आहे. ठीक आहे, therefore seven root two, same procedure, we are we are writing here two and the square of seven is equal to forty nine and it become forty-nine twos are ninety-eight. Now compare one twenty-five and ninety-eight. Now which is greater, which is smaller? one twenty-five is always greater than the ninety-eight. That's why one twenty-five, root one twenty-five is greater than root ninety-eight. It means that which surd is greater here? five root five is always greater than seven root two. हा काय आहे? त्याच्यापेक्षा मोठा येणार आहे. खूप साधे, सिंपल, सोपे एक्झाम्पल्स आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. फक्त मध्ये न्यायचं असेल तर स्क्वेअर करून न्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. सिम्प्लिफाय करा आणि मग ठरवा कुठला मोठा आणि कुठला छोटा. Let's move to the next question. Student, let's see the next question. Fourth पर्यंत आपले क्लिअर झाले आहे. आता आपण बघणार आहोत आपला फिफ्थ नंबरचा क्वेश्चन. फिफ्थ नंबरच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला फोर रूट फोर्टी टू दिलेला आहे, मोठं रूट दिलेलं आहे आणि नाईन रूट टू दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? Nine root two. Same मेथडने करूया. पहिले आपण फोर रूट फोर्टी टू घेऊया. Okay, so write down the forty-two here. Now we have to shift this four in the radical sign. So what we do, that is uh, taking the square of four. four square is equal to sixteen. Now multiplication of forty-two into sixteen. किती आले तुमचे? Six seventy-two. Six seventy-two आलेलं आहे. ठीक आहे. Same about nine root two. Okay, write down two. We have to shift this nine into the radical sign. That's why we are doing the uh, square of eighty-one. So here square of eighty-one, two one za two, two eight za sixteen, one sixty-two. Okay. So आता आपल्याला काय करणार आहोत आपण इथे? कम्पेअर करणार आहोत कुठलं छोटं कुठलं मोठं. हां, six seventy two is always greater than one sixty two. Okay, that's why it means that which uh, surd is greater? Four forty two is greater than nine root two. हा काय झाला? याच्यापेक्षा मोठा आला. सिम्पल आहे. याला इकडे शिफ्ट काय करायचं म्हणजे स्क्वेअर करायचं, दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं, सेम याच्या बाबतीत करायचं, दोन्ही संख्या कम्पेअर करायच्या. सो नेक्स्ट एक्झाम्पल आहे तुमचं five root three and nine root nine. Okay, five root three आणि नाईन, नाईन नाही, रूट नाईन नाही दिलेलं, फक्त नाईन दिलेलं आहे. ठीक आहे. सो सो आता काय करायचं असा प्रश्न सगळ्यांसमोर पडला असेल. हा तर डायरेक्ट मोठा नंबर दिलेला आहे, याचा आपण सर्डमध्ये कन्व्हर्जन करू शकतो. सो फाईव्ह रूट थ्रीचं पहिले करून घेऊया. Therefore root three square of फाईव्हमध्ये नेण्यासाठी किती होईल तुमचा ट्वेंटी फाईव्ह झाले तुमचे रूट सेवन्टी फाईव्ह. नाईनला जर आपल्याला सर्डमध्ये न्यायचं असेल, मध्ये न्यायचं असेल तर काय करणार त्याचा स्क्वेअर नाईन नाईन जा एटी वन. सो किती आलं eighty one. So compare root seventy five which is greater which is smaller here, that is eighty-one is always greater than seventy-five. That's why five root three is greater uh, is smaller than nine. nine काय झाला तुमचा इथे मोठा झाला कशापेक्षा फाईव्ह रूट थ्री पेक्षा. अशा पद्धतीचं उदाहरण आल्यानंतर घाबरून जाऊ नका. त्याला सर्डमध्ये आणायचं असेल तर काय करायचं, फक्त तुम्हाला एक ट्रिक सांगितली, त्याचं स्क्वेअर करून त्याला मध्ये आणायचं, एवढीच काय आहे अट आणि शर्त. तुम्हाला जर त्याला मध्ये न्यायचं आहे रॅडिकल साईनच्या तर. Let's see the next last two examples. Student last question, question number five मधला लास्ट सेवन नंबरचा क्वेश्चन राहिलेला आहे, तो क्वेश्चन आता आपण घेणार आहोत आणि मग हे क्वेश्चन इथे कंप्लीट होणार आहे. सेम दिलेला आहे, सेवन आणि रूट फाईव्ह दिलेला आहे, टू रूट फाईव्ह दिलेला आहे. सेवनला जर आपल्याला मध्ये न्यायचं असेल तर रूटमध्ये काय करावं लागणार आहे, त्याचा स्क्वेअर फॉर्टी नाईन आलेला आहे, सिम्पल. आणि टू रूट फायचं कसं करणार तुम्ही, therefore five, here is five, टूचा square किती झाला तुमचा फोर, देअरफोर किती झाले इथे twenty. So in this way which is greater which is smaller here, forty nine root forty nine is greater than root twenty. हा काय आला तुमचा मोठा आला, म्हणजेच काय आला रे बाळांनो, seven is greater than root a two root five, हा मोठा आलेला आहे. सो अशा पद्धतीने question number five, compare the following pair of surd असा जर प्रश्न आला तर पहिले त्याला सिम्प्लिफाय करा, याला मध्ये न्या, त्याचं म्हणजे मध्ये नेण्यासाठी त्याचा वर्ग करा सर्डमध्ये नेण्यासाठी, आणि दोघांपैकी मोठी संख्या कोणती छोटी संख्या करीत कोणती हे कम्पेअर करा, मोठ्या संख्येकडे त्या ॲरोचं साईन करा आणि मिळाला आन्सर तुम्हाला. आता काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कला देणार आहे, हे एक्झाम्पल्स तुम्ही काय करायचे घरी सॉल्व्ह करायचे आहे आणि याचे आन्सर्स मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरायचं नाही. So student these examples for your homework. हे एक्झाम्पलला हे जे एक्झाम्पल्स आहे ते होमवर्कला करायचे. याच्यातले तुम्ही कुठलेही फाईव्ह सॉल्व्ह करा. एक एक्झाम्पल पाहिजे तुम्हाला मी याच्यातलं परत सॉल्व्ह करून दाखवते फर्स्ट नंबरचं. याच्यामध्ये काय करणार तुम्ही, हं, काय करणार आहात तुम्ही इथे ह्या रूट टूला सिक्स रूट टू करायचं असेल तर काय करणार आहोत आपण, ह्या रूट टू असंच असं लिहिणार घेणार, सिक्सचा स्क्वेअर काय करणार थर्टी सिक्स करणार आहात. ओके, म्हणजे याचं सिम्प्लिफिकेशन पहिले करणार आहात तुम्ही. सिक्स टू जा ट्वेल्व, ओके, आणि टू थ्री जा सिक्स प्लस वन सेवन म्हणजे रूट सेवन्टी टू आलेला आहे. आणि फाय रूट फायचं सेम आपण सिम्प्लिफिकेशन करून घेऊया, फायला मधी आणि याला पण मधी घेऊया. सो ट्वेंटी फायचं ट्वेंटी फाय फायचा किती आले वन ट्वेंटी फाय. मग तुम्ही लगेच सांगू शकता रूट सेवन्टी टूमध्ये कुठला मोठा आहे व आणि रूट वन ट्वेंटी फायमध्ये one root one twenty five is greater, that's why here six root two is smaller than five root five, means five root five is greater. So अशा पद्धतीने तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आणि बाकीच्यांचे आन्सर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचे की कुठला मोठा आहे आणि कुठला छोटा आहे. म्हणजे हे टू थ्री फोर फाईव्ह आणि सिक्स हे फाय एक्झाम्पल्स तुम्हाला मी होमवर्कला दिलेले आहे. प्रॅक्टिस करा, तुम्हाला आउट ऑफ आणि खूप इंटरेस्टिंग, खूप मजेशीर हा टॉपिक आहे. माझा फेवरेट टॉपिक आहे हे. असे जे कॅल्क्युलेशन असतात खूप मजा येते कॅल्क्युलेशन करायला. ज्यांना मॅथमॅटिक्समध्ये इंटरेस्ट आहे, इंटरेस्ट नसला तरी इंटरेस्ट निर्माण होतो यासारख्या छान छान एक्झाम्पल्समुळे. त्याच्यामुळे खूप मन लावून सोडवा आणि एन्जॉय करा. सगळ्यात महत्त्वाचं, काहीतरी बर्डन टेन्शन म्हणून बिलकुल सोडवू नका. ओके.